राहुरी नगरपरिषद प्रशासनाकडून गरीब मोठा असा भेदभाव करून उच्च न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली होत आहे, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे पिंटूनाना साळवे यांनी केला आहे. शहरात सुरू असलेली अतिक्रमणची कारवाई सरसकट झाली पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा साळवे यांनी दिला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा संपर्क प्रमुख पिंटूनाना साळवे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात वाहतूक रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याचे काम सुरू आहे. राहुरी नगरपरिषदेच्या वतीने शहरात काही दिवसांपासून अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू आहे. मात्र नगरपरिषद प्रशासनाकडून अतिक्रमणच्या नावाखाली फक्त गोरगरिबांची घरे पाडली जात आहेत, तसेच छोट्या मोठ्या टपऱ्या काढण्यात आल्या आल्या आहेत. शहरातील शनी चौकपासून शिवाजी चौकपर्यंत 9 मीटर म्हणजे साधारणपणे 30 फुटाचा रस्ता आहे. शिवाजी चौक ते कुलकर्णी हॉस्पिटलपर्यंत 12 मीटर म्हणजे 40 फुटाचा रस्ता आहे. शुक्लेश्वर चौक ते पृथ्वी कॉर्नरपर्यंत 12 मीटर म्हणजे 40 फुटाचा रस्ता आहे. नवी पेठ येथील ग्रामीण रुग्णालय ते भगीरथीबाई शाळा ते रोटरी ब्लड बँकपर्यंत 20 मीटर म्हणजे साधारणपणे 65 फूट रस्ता आहे. तसेच शनी चौक ते नवी पेठ ते जिजाऊ चौकपर्यंत 15 मीटर म्हणजे 50 फूट रस्ता आहे, अशी माहिती नगरपरिषद प्रशासनाकडून देण्यात आली होती. सदर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धनदांडग्यांचे पक्के अतिक्रमण आहेत. त्या अतिक्रमणाला प्रशासनाने अद्याप हात लावलेला नाही. त्यामुळे प्रशासनाकडून सुरू असलेली कारवाई शंकास्पद वाटत आहे. शनी चौक, शिवाजी चौक, जुनी पेठ भागात अनेक धनदांडगे व्यापाऱ्यांनी अनधिकृतपणे मोठमोठ्या बिल्डिंगी उभे केल्या आहेत. प्रशासनाकडून त्यांच्यावर कारवाई का होत नाही? मुख्याधिकारी कारवाई करण्यासाठी घाबरत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसे असेल तर मुख्याधिकारी ठोंबरे यांनी राजीनामा द्यावा. शहरात गरीब मोठा असा कोणताही भेदभाव करू नये. गोरगरिबांचे अतिक्रमण काढले तसेच धनदांडग्यांचे अतिक्रमण काढण्यात यावे, अन्यथा राहुरी नगरपरिषद कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी, असे निवेदनात पुढे म्हटले आहे. निवेदनावर वंचितचे जिल्हा संपर्क प्रमुख पिंटू नाना साळवे, हरिदास जाधव, भाऊसाहेब गांगड, रमेश आंग्रे, सीताराम मधे आदींच्या सह्या आहेत. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.